नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचं टायमिंग आहे, आता साडेआठ वाजलेले आहेत आणि फौजी सकाळीच गेले ड्युटीला. त्यांची आज बारा घंटा ड्युटी आहे. चार चार वाजता गेले ते, आता संध्याकाळीच येतील पाच साडेपाच वाजता. त्यांना पोहे करून दिले नाश्त्यासाठी. जेवण तिथे करतो म्हणले त्यांनी मेसमध्ये. आणि बाळ उठलेले आता इकडं आणि इशू आणखीन झोपलेलेच आहे. तर आता व्हिडिओला तर स्टार्ट केले, आता झाडून वगैरे काढते मी. आणि चला तर मग बघूया आमच्या तिघांचा आजचा दिवस कसा जातोय. भेटूया थोड्या वेळाने. त्यानंतर झाडून वगैरे काढलं मी सगळं, आंघोळ केली, देवपूजा वगैरे केली, चहा नाश्ता झाला आमचा, माझा आणि इशूचा. आणि नंतर स्वयंपाक करायला घेतली मी, ते चपात्या करते. आणि कडेलाच इशू पण माझ्यासोबत चपात्या करत होती. तिला पण छोटंसं पोळपाट बेलणं घेतलेलं आहे मी, तर त्याच्यावर तिचं पण चाललं होतं करायचं. कपडे वगैरे धुवून घेतले मी, फक्त स्वयंपाकच बाकी होता, तर तो पण आता होत आलेला आहे आता माझा. आणि काय पण काम करत असले ना मी की इशू लगेच येते ते करायला, तिला तर लय करू वाटतं मध्ये मध्ये. आणि छान आहे की मुलींना लहानपणापासूनच कामाची सवय पण लागते. आणि चपाती तर खूप छान लाटते ती, थोडासा गोळा तिला दिला ना कणकेचा की ती लाटते चपाती पण. आता कपडे धुत असले की कपडे पण धुवायला येते, भांडी घासत असले की ती पण भांडी घासायला लागते. तर सगळ्याच गोष्टी म्हणजे पोरींना पहिल्यापासूनच आवड असलेली बरी, म्हणजे मोठं गेल्यानंतर त्यांना काय प्रॉब्लेम येत नाही, करतात मग मनानेच. तर आली आता इथे इशू इथं पोळपाट बेलणं घेऊन आणि करत होती इथे चपाती, म्हणत होती मला पण दाखव ना व्हिडिओमध्ये. आणि नंतर हाय पण करते सगळ्यांना. आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि माझं आता सगळं काम झालेलं आहे. आज धुणं वगैरे भरपूर होतं, सगळं काढलं मी. जे काय काय कपडे धुवायचे राहिले होते ते सगळे ब्लँकेट्स वगैरे धुवून टाकले. आता थोडी थंडी कमी झाली आहे आणि इकडं बाळ पण उठले, आता स्वयंपाक पण करून घेतला. आता बाळाला आंघोळ घालून घेते. इशूला घातली मगाशीच, आता बाळाला घालून घेते आंघोळ. आणि माझ्यापुरता आणि इशूपुरता स्वयंपाक पण करून घेते. तर इथं झालेली आहे हर्षूची आंघोळ, है ना हर्षू? आंघोळ करून खेळ चाललाय, मग झोपणार आमचा हर्षू. आणि ईशू दीदी जेवण करतेय. ना आता घ्यायला आले मी, असं आभाळ आल्यासारखं वातावरण झालंय सगळे इकडं. आणि ते कपडे वाळू घातलेत, घेऊन जाते खाली. काय माहिती पाऊस येते का नाही, पण आभाळ तर आले.
आपल्याकडे बरं असते, सगळे ऋतू प्रमाणात असतात मीडियममध्ये. इकडे कसं थंडी पण जास्त, उन्हाळा पण खूप गरमी असते उन्हाळ्यात आणि थंडीत पण खूप थंडी असते. आपल्या इकडची संपली थंडी, आता ऊन पडते इकडं, तरी आणखीन इकडं थोडीफार थंडी आणि पाऊस असं वातावरण चालू आहे. जाते आता खाली, मला पीठ पण चाळून ठेवायचं आहे गव्हाचं.
तर आता इथं मी घेतले पीठ चाळण्यासाठी. जे काही आम्ही पाच किलो पीठ आणतो ना दरवेळेस, तर ते घेता आणल्यानंतर मी पहिल्यांदा चाळूनच ठेवते डब्यामध्ये, म्हणजे नंतर लगेच चपात्या करता येतात, नाहीतर चाळण्यात वेळ जातो तिथं. पंधरा वीस दिवसाला लागतं पाच किलो आम्हाला पीठ. तर ते आता मी चाळून घेते सगळं. आणि इशीचा पण खेळ चालू आहे माझ्याकडला आणि बाळ झोपलेलंच आहे, म्हणून म्हटलं बरोबर चाळून घ्यावं आधी पीठ.
गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता वाजलेले आहेत पावणे पाच घड्याळामध्ये, तुम्हाला दिसत असेल, जवळून दाखवते, इथं उलट घड्याळ दिसत असेल. पावणे पाच वाजलेले आहेत आणि आता माझी कामं झालेली आहेत, म्हणजे सगळे कामं तर काय चालूच राहतील म्हणा. तर आता म्हटलं ते कुंडीमध्ये जी माती आहे ना, तर त्याला खोदून घ्यावी थोडीशी, म्हणजे झाडं आणल्यानंतर त्यात लावता येतील. तर ती आता करून घेते. कुंड्यात असं पाणी टाकून घेतलं, मग ते घट्ट झालं ती माती ती. आणि इकडच्या साईडला हा मनी प्लांट. फौजी आलेले आहेत आता ड्युटीवरून, सव्वा पाच झाले, त्यांची बारा तासात ड्युटी संपली आता. तर त्यांच्यासाठी इथे चहा ठेवलाय मी आणि एकीकडे दूध पण ठेवलेलं आहे गरम करायला.
चहा वगैरे घेतला, त्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी करायला लागले रात्रीची. फौजी म्हटले की जास्त भूक नाही आहे मला जेवणासाठी, तर म्हटलं इन्स्टंट रवा आप्पे करावेत. सकाळच्या चपात्या पण दोन शिल्लक होत्या. तर आता मी इथे आहे ना आप्पे करण्यासाठी बॅटर घेतलेले आहेत, रवा घेतलेला आहे, त्यामध्ये दही केलं इन्स्टंट थोडंसं व्हिनेगर टाकून, आणि दही आणि रवा मिक्स केला आणि पाणी टाकून आणखीन थोडंसं ते मिक्स करून घेतलं आणि दहा मिनिटं भिजत ठेवलं. त्यानंतर मग घरात जे अवेलेबल भाज्या आहेत ते टाकल्या, त्यामध्ये टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि गाजर, आणि थोडंसं वरतून इनो टाकला आणि थोडंसं बेकिंग सोडा पण टाकला. आणि मग आता करते इथं आप्पे मी. छान होते त्याचे पण आप्पे, असे एकदम मऊ होते. आणि शेंगदाण्याची त्याचबरोबर चटणी पण करून घेतली मी. ओला नारळ नव्हता म्हणून मग शेंगदाण्याची चटणी करून घेतली मी त्याबरोबर खाण्यासाठी. तर इथं आप्पे करून घेते मी. आणि बारीक गॅसवरती आहे ना त्याला बारीक गॅसवरच भाजायचे आप्पे, म्हणजे चांगले फुलतात रव्याचे केल्यानंतर. तर ते टाकून घेते मी आप्पे. तळाला झाकून ठेवते मी दहा मिनिटं बारीक गॅसवर. आणि इकडं चटणी केलेली दाखवते तुम्हाला. याची शेंगदाण्याची, हिरवी मिरची, थोडीशी साखर आणि मीठ आणि वरून जिरे आणि मोहरीचा तडका दिलेला आहे त्याला तेलामधून. कोथिंबीर नव्हती सो कोथिंबीर नाही टाकली त्याच्यामध्ये. आणि इथे तुम्हाला दाखवते आप्पे कसे झालेले आहेत आपले, छान असे खालून भाजलेले आहेत एका साईडून, नंतर दुसरे पलटी करून घेतले तेल टाकून. आणि इथं आपले तयार आहेत आप्पे आणि चटणी खाण्यासाठी.
तर कसे वाटली माझे आप्पे आणि चटणी नक्की कमेंटमध्ये सांगा मला आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून.
तर या ब्लॉगचा मी इथे एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.